नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये चिकन फ्राय बघणार आहोत. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्राईड चिकन बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेत, असे मोठे पीस करून घेतलेत बघा, स्वच्छ धुवून घेतलेत मी तीन चार वेळा, आणि दोन लेग पीस घेतलेत. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मॅरिनेशनसाठी मी इथं आलं लसूण पेस्ट घेतली आहे, एक दीड चमचा, फक्त आलं लसूण पेस्ट आहे. आणि काही सुके मसाले, धना जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस. आणि हे सगळं आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याला छान असं कोट झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही, छान मुरत आपल्याला ठेवायचं आहे मॅरिनेट करून ठेवल्यानंतर. तुम्हाला जर हवा असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही ऑरेंज फूड कलर घालू शकता, मी नाही घालत आहे. तर बघा छान असं मिक्स करून त्याला पेस्ट वगैरे लावून ठेवली आपण, बघू शकता तुम्ही. आणि हे आपण एक तास मी ह्याला छान असं क मुरत ठेवणार आहे. तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरसुद्धा ठेवू शकता. मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे मुरायला आणि तोपर्यंत बाकीची तयारी करणार आहे. चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूयात. तर आपण डबल कोटिंग करणार आहोत, एक कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं आणि एक अंड्याचं. तर मी तीन अंडी घेतले तिथं फोडून, आणि मसाले घेतलेत काही, लाल तिखट, हळद, जे आपण मसाले मॅरिनेट करायसाठी घेतले होते तेच घेतलेत, आणि मीठ टाकलं आहे. हे छान सगळं मिक्स करून घेतलं आहे. आणि इथं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेतला एक छोटी वाटी, आणि क्लॉ कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तर आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि मी वेफर्सचे वेफरचा चुरा करून घेतला आहे. तुम्ही क प्लेन वेफर्स किंवा कुठलेही वेफर्स वापरू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये मैदा घालून घेऊयात, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. मी पहिल्यांदा अर्ध कॉर्नफ्लॉवर वापरते. हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने.
त्याच्यामध्येच हा जो आपण वेफर्सचा चुरा घेतला होता तो घालायचा आहे. आणि ह्या कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या जे आपण कोटिंग करणार त्याला चव येण्यासाठी ह्यातील आपण अर्धा मसाला घालणार आहोत, जो आपण एकत्र करून घेतलाय, म्हणजे छान कोटिंगला सुद्धा छान चव येईल. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने हे छान असं सगळं मिक्स झालंय. आता आपण अंड्याचं कोटिंग रेडी करून घेऊयात. हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि अंड्याच्या कोटिंगमध्ये दो आपण अंडी घेतली ती तीन अंडी आणि हा जो मसाला घेतला होता करून तो घालायचा आहे आपल्याला, आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर, एक दीड चमचा मी कॉर्नफ्लॉवर वापरते. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर छान असं आपण मिक्स करून घेतलंय, बघू शकता. तर आता आपण एक एक पीस छान कोट करून घेऊयात. चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालंय, तर कोट करून घेऊयात. पहिला आपण ह्याच्यामध्ये कोट करणार आहोत अंड्यामध्ये. हे बघा छान असं. आणि त्याच्यानंतर ह्याला सगळं निथळून घ्यायचं व्यवस्थित असं छान असं. आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये व्यवस्थित दाबून त्याला बघा पूर्ण ते आतील ओलावा सगळा ह्या कॉर्नफ्लॉवर आणि जे आपण मिक्स बनवलंय त्याला छान असं कोट झालं पाहिजे दाबून. हे बघा किती छान दिसतंय. म्हणजे आपण तेलामध्ये सोडल्यानंतर सहसा अंड्यामध्ये कोटिंग केलेलं असतं ते कोटिंग सुटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला छान असे हे करून घ्यायचे, बघू शकता. आणि हे सगळं आपल्याला
कशा केला तिथं?
सगळ्या चिकन पीसेसला आपण असं कोटिंग करून घेणार आहोत. आधी अंड्यामध्ये डीप करून छान असं व्यवस्थित, हे बघा अशा प्रकारे सगळं आपल्याला हे करून घ्यायचे आहे. एकदा सगळे व्यवस्थित कोटिंग करून घेतले की फ्राय करायला सुद्धा वेळ लागत नाही.
आणि छान सगळे कोटिंग करून ठेवले की त्याच्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो तो त्या कोटिंगला चिकटून बसतो. हे बघा, बघा किती छान टेक्स्चर आलंय. तर अशाच प्रकारे आपण सगळं जेवढं चिकन आहे तेवढं कोट करून घेऊया. आपण चिकन कोटिंग करता करता तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल आपल्याला थोडंसं बघा थोडंसं गरम झालंय. तर आता आपण त्याच्यामध्ये जेवढे जेवढे चिकनचे पीस कोट करून घेतले होते तेवढे सोडून घेऊयात. मी कारण छोटी कढई ठेवली आहे त्याच्यामुळे थोडे थोडेच पीस घालणार आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. तर जेवढे जातील तेवढेच मी घालणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये आता चार पीस घातले आणि गॅस इथं मी मीडियम ठेवला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. ते तळून होत तळतायत तोपर्यंत आपण इकडे बाकीच्यांना कोटिंग करून घेऊया. तर जे आपण तेलामध्ये सोडले होते ते छान असे एका बाजूने कुरकुरीत झाले हे बघा. आणि तोपर्यंत अजिबात हात लावायचे नाहीत, तर मग तेला कढईला चिकटतात किंवा त्याचं वरचं जो कोटिंग होतं ते सुटतं. तर छान असे बघा कुरकुरीत झाले आहेत एका बाजूने. आणि असेच आपल्याला आता अजून दोन तीन मिनटं दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे ख कुरकुरीत किंवा आतमध्ये चिकन शिजेपर्यंत शिजवून घ्याय तळून घ्यायचे आहेत. आणि तोपर्यंत आपण इकडचं कोटिंग करून घेऊया. तर बघा छान असे फ्राय होत आहेत आणि वरचं कोटिंग सुद्धा एकदम छान कुरकुरीत झालंय. दोन्ही बाजूने आपण त्याला दोन दोन तीन तीन मिनटं फ्राय करून घेतलंय. अजून एखाद दोन मिनटं आपण त्यांना ठेवणार आहोत आणि मग तेलातून बाहेर काढणार आहोत. छान असं कुरकुरीत याचं वरचं टेक्स्चर झालंय बघा. तुम्हाला तेलातून काढल्यानंतर मी दाखवणार आहे. आणि तसंच सगळं चिकन आपण कोट करून घेतलंय व्यवस्थित. आणि आता आपण हे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे तेलातून काढून घेऊया. हे बघा छान किती झालेत ते. आणि जास्त तेल सुद्धा त्याला राहिलं नाहीये.
तर एक बॅच आपण काढून घेतली आहे, तसेच दुसरे सुद्धा घालून घेणार आहोत. हे बघा, आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला फ्राय करून घ्यायचे. छान आतमध्ये पर्यंत चिकन छान शिजलं जातं. आणि ह्यावेळेस दोन पीस लहान होते म्हणून मी पाच पीस टाकले. तर पहिलं पहिलं थोडंसं तेल असं वरती येतं आणि मग कोटिंग थोडं भाजत गेलं की छान असं तेल थोडं थोडं कमी कमी होणं, हे बघा बघू शकता तुम्ही. तर छान असं आपण हे सुद्धा फ्राय करून घेऊयात. अशा प्रकारे आपण सगळं फ्राय करून घेऊयात. तुम्हाला मी दाखवते ह्याचा कुर. तर बघा अजून तरी गरम आहे, खूप खूप छान कुरकुरीत झाले. तर आपण सगळे जेवढे चिकन पीस आहेत ते फ्राय करून घेऊयात. तर छान असं आपलं chicken fry ready fry ready झाला आहे. तर तुम्हाला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.